जूनमध्ये झालेल्या पावसाने खचलेला खोडाळा वाघ्याची वाडी मार्गावरील रस्ता पुन्हा 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने खचल्यामुळे प्रवाशांसह विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला लागलाय. सार्वजनिक बांधकाम विभाग वाडा यांच्याकडून तात्पुरत्या स्वरूपात माती टाकून रस्त्याचा भाग समान करण्यात आला होता. मात्र अतिवृष्टीमुळे मातीसह रस्त्याचा काही भाग वाहून गेल्याने मोठे खोलवर भगदाड पडल्याने प्रवाशांमध्ये भीती निर्माण झाली आहे. मोखाडा तालुक्यात मुसळधार पावसाने दानादान उडवली आहे. ठिकठिकाणी सखल भागात पाणी साचले तर काही ठिकाणी दरडी झाडे उन्मळून पडली. यामध्ये तात्पुरती डागडुजी केलेल्या खोडाळा वाघ्याची वाडी नजीक उतारावर असलेल्या वळणावरील रस्ता पुन्हा पावसाने खचलाय. रस्ता खचल्यामुळे रस्त्याचे आकारमान कमी झाल्याने धोकादायक वळणावर समोरून येणारे वाहन समजत नाही, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पालघर वाडा देवगाव राज्यमार्ग क्रमांक 34 त्र्यंबकेश्वर आणि नाशिक या तीर्थक्षेत्रांना जोडणारा मार्ग आहे. तसेच मुंबई आग्रा या राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा मधला मार्ग असल्याने या मार्गावर भाविक, विद्यार्थी, शेतकरी आणि प्रवाशांचा नियमित प्रवास आहे. त्यामुळे या मार्गावर मोठी रहदारी आहे. ऐन पावसाळ्यात सदरचा रस्ता खचल्याने येथे अपघाताची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे या मार्गावरील प्रवाशांचे जीव टांगणीला लागले आहेत. पालघर वाडा देवगाव मार्ग घाटमाथ्याचा असून वळणावळणाचा आहे. त्यामुळे या रस्त्याच्या बाजूला खोलवर दरी आहे. मोखाडा तालुक्यात धोकादायक आणि खोलवर दरी असलेल्या रस्त्यांना संरक्षण भिंती बांधून प्रवाशांचा प्रवास सुखकर केला आहे. मात्र ज्या ठिकाणी संरक्षण भिंतीची आवश्यकता आहे तिथे बांधल्या जात नसल्याचा सूर प्रवाशांकडून व्यक्त केला जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग वाडा याने याकडे लक्ष देण्याची मागणी प्रवासी वाहन चालकांकडून केली जात आहे. प्रतिनिधी रघुनाथ गंगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.